बघा स्वच्छता चालू आहे बघा, ते बघा कसं काढते बघा. कशी साफसफाई चालू आहे बघा. राम दे ब्रुनो, चला आंघोळीला, आता आंघोळ घालते तुला. थांब थांब थांब. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृदय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक माझा व ब्रुनोचा नमस्कार. आता बघा आम्हाला कशी गाढव लोळी आलेली आहे. आम्हाला अशी गाढव लोळी बघा, बघा आमची गाढव लोळी बघा, मस्ती बघा, बघा कशी मस्ती, बघा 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 कशी मस्ती आली आम्हाला. मस्ती बघा कशी आली आम्हाला, मस्ती बघा कशी आली. आम्ही सकाळपासून घरी नव्हते ना, मी आत्ता आले. तर हे बघा आमची मस्ती कशी. हे बघा ब्रुनोचे पाय बघा किती घाण आहेत. हे बघा गटराचे पाय, आज गटरात बसलेला. मी जर नसते ना तर ब्रुनोची आई मेल्यासारखंच असतं. ब्रुनो आई मेलेल्यासारखा दिसतो. <laughs> चल पहा मस्ती ब्रुनोची. आत्ताशी घरी आले, जरा बाहेर गेले होते सकाळीच. किती वाजले हो? लवकर आले, 4:30 वाजल्या, 4:30 वाजल्या. हातपाय धुतले फक्त. सगळ्या मावल्या उभ्या राहिल्यात आपल्या, घुंगरू, श्यामा. ब्रुनोला फार आनंद झाला. आता ब्रुनोला मी आंघोळ घालते पा, जेवण करते, थोडंसं काहीतरी खाते आणि ब्रुनोला आंघोळ घालून स्वच्छ करते. बरेच दिवस झाला ब्रुनोला आंघोळ नाही आहे. तो स्वच्छ करतोय असं फेकतोय बघा. 4 वाजले मित्रांनो, 4:30 वाजलेत. 4:30 वाजले तरीसुद्धा कसं वाटतं, 4:30 वाजल्यासारखं वाटतं का? पण सावल्या लांब गेल्यात ना, सावल्यावर कळतं. फार खाली गेल्या सावल्या. मित्रांनो हरिपाठ झाला, आत्ताच आलो आपण हरिपाठावरनं. ब्रुनो बघा, ब्रुनो रव्याचे लाडू खातोय, रव्याचे लाडू. जेवण करायचं आहे आपल्याला आता. फ्रेश होऊन यायचं थोड्या वेळ आणि मग जेवण वगैरे करायचं. फार कंटाळ येतो बाई असं जायचं कुठे यायचं म्हटलं की, पण काही वाटत नाही त्याचं. हरिपाठाला गेलं ना माणूस फ्रेश होतं, असं फार कंटाळ येतो आधी, पण हरिपाठाला गेलं एकदम फ्रेश. खा लाडू खा, गोड गोड खा आणि नंतर मग जेवण जात नाही. खा लाडू खा.
रव्याचा लाडू. तुला काय आवडत नाही ते मला सांग ना. आज ब्रुनोला मी आंघोळ घातली आल्यावर, जेवणाचा मी मागे आणून ठेवले. ब्रुनोला आंघोळ घातली मस्तपैकी. ब्रुनोने थंड थंड पाण्याने आंघोळ केली आज. 5 वाजता आंघोळ केली थंड थंड पाण्याने. खा बाबू, बाबू लाडू खा, बाबू लाडू खा, रव्याचे लाडू खा. चला आता जरा फ्रेश होऊन येते. ब्रुनोनं खाऊन झालं की ब्रुनो तिकडे पळतो पाणी प्यायला. नाही नाही, तो वास घेतो तिकडं. आता तिकडे त्यांचा तो डॉगी माझ्या अंगाला फार झटतो बरं का. हे बघा कसे ओरखडे आहेत बघा अंगावरती, कसे ओरखडे आहेत माझ्या, व्हाईटनेस दिसते, असे ओरखडे आहेत हे ते माझ्या अंगावरती. त्यांचा तो डॉगी आहे ना, हे बघा वरखडे. ते ना माझ्या अंगाला फार झटतो. मी त्याला खाऊ देते ना, आता मी खाऊन नेला नव्हता, त्याच्या मालकीने एक धप्पाटा टाकला चांगला ठॉयशी. कसा मारला काय म्हणजे, काठी मारली, विवळला चांगलाच. सो चला मित्रांनो, जरा फ्रेश होऊन येते मी. त्याच्यात तो माझ्यावर फार जीव आहे बरं का त्याचा. गाडीला आडवं येतो, त्याला वाटतं मी त्याला काहीतरी खायला देईल, खायला घेईल. फार फार गोड आहे बाई तो मोती, फार गोड आहे त्यांचा मोत्या. मोत्या मोत्या म्हणतात. असं स्ट्रिक डॉग आहे, स्ट्रिक डॉग, पण छान आहे. आणि आपण कितीही लांब असलो ना, त्याला काय माहिती कसं काय वास येतो, काय येतो. तो फार विचित्र एकदम सैरा वैरा धावतो आणि असं धावतच येतो माझ्या अंगावर. मग मला असं नखे मारेन, मला चावा घ्यायला सारखे माझ्या तोंडामध्ये त्याचा हात गेल, कुठे गेल ते, कुठे गेल. आणि आपण गाडी नाही ना थांबवली, आपण असं पुढेच आपण आपल्या गाडीने आपण पुढेच गेलो ना, थांबवायचं न थांबवता पुढे गेलो ना, सावकाश सावकाश साईड घेत घेत, तो असं मध्ये मध्ये येतो. पण त्याला माहिती आहे, तो स्वतःला इजा करून घेत नाही, एकदम चाकाच्या समोर येत नाही, बाजूबाजूने ते असा पकडण्याचा प्रयत्न करतो हलकासा असा, पण इजा मला पण काही त्रास देत नाही. पण आपण गाडी नाही थांबवत, पण तसंच पुढे जातो ना, पण पाठीमागे असं करतो, ओ असं करतो, लय भारी सूर लावतो तो मागे. तो मागे बडबड करत असेल, काहीतरी बोलत असेल आपल्याला रागे वैताग, आता तू मला सोडून गेली, मी बोलणार नाही, जा तुझ्याशी, असं त्याच्या भाषेमध्ये काहीतरी तो नक्कीच मला बोलत असेल असं माझं मन सांगतं. चला आता मी जरा फ्रेश होऊन येते. बस बाबा बस. जेवण झालं मित्रांनो. खाली बसलेला माझा वाघ खाली होता, मी म्हटलं ये बाळावरती ये. तिकडे मण्या ओरडतोय आणि इकडे हा माझा बाबू, ह्यो ह्यो माझे सोनशे, हे माझे नोज. आंघोळ केली वाघाने आज, म्हणजे शॅम्पू लावून आंघोळ केली आम्ही. हो, जखम आहे बरं का ह्याच्या कानाला. मी आंघोळ करताना मला दिसली.
फार आमच्याकडे विचित्र लोक आहेत. आपल्यासारखं जग नाही आहे, हे खरं आहे बाबा.
आवडत्या व्यक्तीला बघायचं
आपले आपण कुत्रा कुत्रा कोणाचा जखमी जरा बरं नसलं ना, आपण घरातनं औषधं नेऊन दिली. बरं नसलं तर बाबा आपण किती प्रेम करतो, पण आपल्या आमच्याशी काय वैर आहे ना, मला तेच कळत नाही.
चालेल ना तुला?
आमच्या बंडूशी पण आमच्या काय वैर आहे काय माहिती. आम्ही कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, कोणाच्या घरी नाही, कोणाचं वाईटसुद्धा चिंतन नाही कधी. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि मला फार फ्रेश वाटतं. हरिपाठाला जायच्या आधी फार थकवा आलता. बाहेर ना आले ना, फार एकदम असं मरगळून गेलं त्यांना, असं वाटतं नको जाऊन दे हरिपाठाला पण आज नाही जायचं. पण एक कसं तरी पण आपण ना मला चांगला अनुभव आहे, जबरदस्तीने रस्त्याला लागायचं. हरिपाठ करून आला ना की एकदम फ्रेश वाटतं, घसा बिसा एकदम असा क्लिअर होतो.
नाही, काय नाही.
आमचे शेठ कसे झोपलेत पहा, आमचे शेठ बघा, बघा आमचे शेठ
काय मी कमी
पहा, शेठ कसे विश्राम करत आहे, शेठ कसे झोपलेले आहे, डोळे कसे शेठचे झोपलेले आहेत.
सिनेमातला हिरोच फक्त तरुण असा शकतो काय? तुझ्या येण्याने बदलला मार्ग आपल्या जगण्याचा, तुझ्या येण्याने कळला आपल्याला खरा अर्थ प्रेमाचा.
निवांत तख्ता घेतलाय अगदी उशीला.
आपली भक्ती पण तू, आपली शक्ती पण तू, तुझ्याशिवाय अपूर्ण आपण, आपल्याशिवाय अपूर्ण तू.
काय गोड झोपले बाई माझं लेकरू. ब्रुनो माझा फार दमलाय बरं का, फार उड्या मारतो, फार पळतो इकडे तिकडे इकडे तिकडे फार पळतो. एवढी कुत्री येतात ना, पण तो कधी असं कळवणीत सापडला नाहीये. हा कुत्रा काय करतो, गद्दारी करतो. दुसरा कुठला कुत्रा आला ना बरोबर का ते दोघं जण ताव खाऊन येतात. मग
नवीन एरियल परफेक्ट वॉश
असं तीन तीन चार चार कुत्रे येतात ना दुसरे, ते त्यांच्या मागे लागतात, पण ह्याच्या मागे लागत नाही. काय ह्यांची भाषा संभाषण होतं काय माहीत नाही, कारण का हा पण कोणाच्याच कोणाच्याच घरी जात नाहीये. ह्याचं एवढं इकडे पोट भरतं ना, ह्याला काय कुठे जायची गरजच नाहीये. ह्याला नको नको म्हणूच तर आम्ही ह्याला खायला घालतो. अर्ध जेवण ह्याचं आम्हाला कोंबड्याला टाकावं लागतं, तर ह्याला कुठे जाण्याचा प्रश्नच येत नाहीये. आणि दोन्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतं याला, जास्त करून नॉनव्हेजच असतं याच्यासाठी. तर ह्याला कुठे जाण्याचा प्रश्न येत नाही. तर दुसऱ्या म्हणजे दुसऱ्यांच्या शेतामध्ये जात नाही, इथं कुठे ढोरे बिरे काय मरतात ते सगळे कुत्रे काय तिथं पण कळवळ त्यांचं खाण्यापिण्यासाठी मारामारी. तसं हा नाही, सोडून घर आपलं जातच नाही आहे. हा एवढा स्मार्ट आहे ना, आपण म्हणलं ना ब्रुनो जा वट्ट्यावर बस, तो लगेच वट्ट्यावर बसतो, मागेच येत नाही. एकदा दोनदा तिकडे शेतावर आलेला मागे, तसं आपण लक्ष ठेवायचं. कधी कधी मागे येतो, पण आपण लक्ष ठेवलं ना, थोड्या वेळानं आला ना मग आपण त्याला ओरडलं ना, जा जा घरी जा घरी जा बस जा, तो लगेच जाऊन घरी बसतो. एवढा समजदार आहे. आपण जे काही बोलू ना ह्याला लगेच कळतं, मागे नाही लागत मग. आणि असं आम्हाला जर बाहेर जर कुठे जायचंच असेल, काही शुभ काम असेल, काही असेल, आम्ही सहकुटुंब कुठे गेलो गाडी करून, तर आम्ही ह्याला पण घेऊन जातो. याला असं घरी राखण ठेवून जात नाही. हां, एक 2-4 तासासाठी जर कुठे गेलो तर मग घरी राहतो. 1-2 तासासाठी इथं मार्केटला वगैरे असं कुठे गेलो ना, मग आम्ही एकट्याला ठेवतो. माझं सोना बघा कसा झोपलाय. मेरा सोना पुत्तर किती, मेरा सोना पुत्तर, मम्मा मैं आते हूँ मम्मा.
नाही नाही, मी नाही घेतली, ठेवली तुझी पा तुझ्याकडे ठेवून दिली. मित्रांनो, गोड गोड सुंदर सुंदर अशा माझ्या ब्रुनोसोबत गप्पा मारल्याने मला फार समाधान वाटतं. अख्ख्या जगाचं सुख एकीकडे आणि माझा ब्रुनो आणि मी एकीकडे. तुम्ही मला कमेंट करून लिहून पाठवा. तुम्हाला ब्रुनोविषयी ऐकायचं असेल तर मी सांगते ब्रुनो आपल्या घरी कसा आला आणि का मी ब्रुनोवर एवढं प्रेम करते. एखादा व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये माझं मत व्यक्त करेन, कारण का तुम्ही सांगाल की एवढं प्रेम एवढं प्रेम कुठं आहे का, असं वरून वरून बोलत असेल, अजिबात नाही आहे. मी एकदम परेपासनं बोलते आणि खरंच मला ब्रुनो माझा जीव की प्राण आहे आणि तो का आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला तसं लिहून सांगा. अशा बऱ्याच जर कमेंटी आल्या ना की तुम्ही ब्रुनोविषयी आम्हाला सांगा तर मी तुम्हाला सांगेल, तुम्हालाही ते आवडेल. आणि खरंच माझा ब्रुनो फार गुणी आहे. त्याला आम्ही नॉनव्हेज का द्यायला लागलो, एवढा जीव का लावतो, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सविस्तर सांगेन. सो मित्रांनो, स्किप न करता माझा व्हिडिओ पहा. स्किप न करता माझा व्हिडिओ पाहते त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही जर माझा पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मी मीराताई इथेच थांबते व तुमची रजा घेते, पण पुन्हा भेटणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.